ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर शहर जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने मी प्रेस कॉन्फरन्स बोलवली होती. आपण आला, आपलं अभिनंदन आहे. परंतु महत्त्वाचा विषय असा होता की मी पत्रकारांना सगळ्यांना आवाहन केलं होतं की जिल्ह्याची बॉडी जाहीर करणार आहे, त्यासाठी आपण यावं. तर असं जिल्ह्याची बॉडी काही नावांमध्ये प्रॉब्लेम येत आहे, काय तालुक्यामध्ये नावं पुढं मागं पुढं जर होत आहे, चर्चा होत आहे, त्यासाठी मी हे पदाधिकारी जाहीर न करता पुढच्या वेळी जाहीर करणार आहे. परंतु माझ्या व्यक्तिगत कारणामुळे, माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी मजलिसमध्येच राहणार आहे, पण मजलिसच्या थोडे दिवस अलिप्त राहणार आहे थोड्या दिवसाकरिता. तर सगळ्यांना विनंती आहे, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचा मी कार्यकर्ता शिपाई म्हणून काम करणार आहे आणि पक्षातच राहणार आहे आणि पक्षाचा मी एक पाईक म्हणून काम करणार आहे, लोकांना जोडणार आहे. आपल्या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो की मी पक्षात सक्रिय सक्रिय होणारच आहे, परंतु थोड्या माझ्या व्यक्तिगत कारणामुळे थांबत आहे. तसं काय पण नाही आहे, त्यांच्या मनात आहे, मी डोक्यात पण नाही, नजरेत पण नाही, त्यांच्या मनात मी आहे आणि त्यांच्या मनात मी राहणार आहे.
हा, मग तुम्ही सन्मानाने काँग्रेसने वागणूक दिली तर त्यांच्या सोबत जायचं म्हणताय, मग काँग्रेसने तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली नसल्यामुळे तुम्ही बाहेर पडलो ना?
हो, बरोबर आहे की काय तर सुधारणा होईल.
हा हा
काय झालं नेमकं, सत्त्याण्णव टक्के समाज, मुस्लिम समाज काँग्रेसपासून दुरावलेला आहे. लोकसभेत त्यांच्याबरोबर होतं, महाराष्ट्राभर असो देशभर असो. आणि सोलापूर शहरात तर असं झालं सध्या तरी, बाकीचं मी शहरापुरता बोलतो आणि जिल्ह्यापुरता बोलतो, या शहरातील खासदारांनी ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने नागरिकांना बोलतात, त्यांचं जरा ह्याच्यामुळे जे आहे ना समाज, आता तुम्हाला स्पष्ट बोलतो का लपवत नाही, ज्यावेळी खासदार निवडून आल्यावर सगळ्या समाजाचं अभिनंदन केले, त्यांचं स्वागत केले आणि सगळ्याला जेवण सुद्धा दिले त्यांनी.
हम्म.
बघा तुम्ही, पद्मशाली समाज असो, लक्ष्मी मंदिराच्या मागं, इतर समाज, मराठा समाज तिकडे, असं आहे वेगळं त्यांनी स्वागत केले आणि त्यांचं अभिनंदन केले. मुस्लिम समाजालाच अभिनंदन केले नाही त्यांनी. त्यामुळे समाज नाराज होऊन जे आहे ना काँग्रेसच्या मागून जरा एम एम पण आले. त्या पार्टीवर सक्रिय काम करणारच आहे. थोड्या दिवसासाठी माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी जरा मी थांबून थांबत आहे या ठिकाणी.
नाही, एमआयएम पक्षामध्ये आपण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेलात, त्या दिवसापासून आजपर्यंत तुम्हाला जिल्हाध्यक्ष पदासाठीचं पत्र मिळालंय का?
नाही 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 महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्षांना जाहीर केले की मला,
नाही नाही, जाहीर करणं वेगळं, पत्र देणं वेगळं.
नाही नाही त्यांनी जाहीर केले. पत्र म्हणजे काय आहे, त्यांनी स्वतः सांगितले, एखादा कोणी पत्रकार विचारलं तर मला सांगा, मी त्यांना उत्तर देतो. आणि ते स्पष्टपणे सांगितले मला, मग तरी उत्तर करायची गरज नाही, मी एकदा सांगितलं विषय संपला म्हणून सांगितलं.
तुमची
चार ओळीचं पत्र का काढलं जात नाही तुमच्या नावाचं?
आता येईल ते पत्र येणार आहे, पत्र येणार आहे.
कधी येईल आता मग? तुम्ही लांब राहिल्यानंतर येणार आहे.
हा,
नाही, तुम्ही पक्षामध्ये नाराज आहे हे स्पष्ट जाणवत आहे.
हे नाराज नाही, नाराज नाही. फारुखभाई शाब्दी माझ्या बरोबर आहेत, इम्तियाज जलील साहेब माझ्या बरोबर आहेत, माझे सदर बॅरिस्टर असदुद्दीन साहेब माझ्या बरोबर आहे, आमच्या या भागाचे प्रभारी अनवर सादात साहेब माझ्या बरोबर आहेत आणि पक्षात सगळे कार्यकर्ते सगळे माझ्या बरोबर आहेत. माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे जरा मी थांबत आहे.
नाही, मध्यंतरात तुम्ही कुठला तरी एक ऑडिओ व्हायरल केल्यापासून फारुख शाब्दी असतील किंवा वरच्या वरिष्ठ लेवलचे सगळे नाराज आहेत. काय असं बोलणं झालं होतं कुणाशी?
कोणी कोणी नाराज नाही, आम्ही सगळे एकत्रच आहे. तर सक्रिय होण्यामध्ये थांबत माझ्या घरच्या अडचणीमुळे मी माझ्या व्यक्तिगत कामावर थांबत नाही.
एकाच घरात काँग्रेस आणि एमआयएम.
असं अनेक घरात आहे साहेब, असं माझं एकटंच घरात नाही. मोठे आता मी छोटासा कार्यकर्ता आहे, मोहिते पाटील असो, आणि इथंच आपल्याकडे एक साधारण नगरसेवक लहू गायकवाड म्हणून एक आहे आपल्याकडे, त्यांच्या घरात पण दोन आहेत.
हो, त्यांच्या घरात त्यांचा प्रश्न वेगळा आहे, हा प्रश्न.
असे खूप ठिकाणी आहे असे.
हा,
पण फिरदौस पठाण मॅडमचं त्यांचं व्यक्तिगत राजकारण, त्यांचं त्यांचं काँग्रेसवर प्रेम आहे, त्यांचं प्रेम ताईवर आहे.
सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कुठलेही अधिकार नाहीत, तुम्ही जिल्ह्याचे प्रतिनिधी आहे.
शौकत
मग ही सगळी निवडणूक फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखालीच लढली जाणार आहे ना? असं असताना तुम्ही नेतृत्वालाच एक प्रकारचं चॅलेंज देता असं वाटत नाही का?
नाही नाही नाही, ऐकून घ्या. इम्तियाज जलील साहेब सोलापुरात ज्यावेळी आलते त्यावेळी आमचं बोलणं झालं की सोबत तुम्हाला आम्ही जिल्ह्याचा अध्यक्ष करणार आहोत, महापालिकेत किती नगरसेवक आणू शकतो तुम्ही? वीस ते बावीस आणू शकतो साहेब म्हणलं. नक्की का? हा नक्की. पण त्यावेळी माझं नाव डिक्लेअर करताना अध्यक्षपदावर त्याने स्वतः इम्तियाज जलील साहेबांनी, शौकत भाई तुम्ही किती नगरसेवक आणणार? मी म्हणलो बावीस. तेव्हाच तुम्ही वीस सांगितले, वीस सांगितले तर दोन वाढले बावीस झाले. अभिनंदन तुमचे म्हणले. बावीस नगरसेवक निवडून आणून औरंगाबादला यायचं म्हणले मला.
हा,
घेऊन त्यांना सांगितलं औरंगाबादला यायचं आणि तुमच्यावर जबाबदारी देत आहे. यासाठी फारुखभाई शाब्दी, मी स्वतः आम्ही दोघं बसूनच सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवणार आहोत.
जिल्ह्याचं पण तुम्हाला का दिलंय? शहरात जर काम करायचं असेल तर तुम्हाला
ठरलं का माहित आहे का, फारुखभाई शाब्दी शहराचे अध्यक्ष असो या जिल्ह्याचे, शौकत पठाण जिल्ह्याचे असो शहराचे असो, आम्ही दोघं एकच आहेत आणि दोघं एकत्र काम करणार.
नाराजी नाही का?
काही नाराजी नाही आमच्या दोघांत.